नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आताच्या व्हिडिओमध्ये आपण anganwadi bharti 2025 याबाबतची महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. सुरुवातीला अंगणवाडीची भरती काही जिल्ह्यामध्ये निघालेली होती, तर आता पुन्हा अंगणवाडी भरतीला सुरुवात झालेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत ही जी भरती निघालेली आहे हे कोणत्या जिल्ह्यामार्फत निघालेली आहे आणि तुम्ही या ठिकाणी आपला अर्ज कशा प्रकारे भरू शकता. तर बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प धुळे यामार्फत ही भरती निघालेली आहे, धुळे शहर. तर यामध्ये बघा, महानगरपालिका, अंगणवाडी केंद्राचे ठिकाण, अंगणवाडी कोड आणि संख्या. तर पदाचं नाव या ठिकाणी आहे मदतनीस. तर मदतनीस या पदासाठी ही भरती होणार आहे. आणि या ठिकाणी म्हटलेलं आहे बघा, शहरातील नागरी प्रकल्पातील अंगणवाडी केंद्रातील जाहिरातीमध्ये नमूद रिक्त पदावर एकत्रित मानधनी तत्वावर निवडीसाठी सरळ नियुक्तीने भरण्यासाठी रिक्त पद असलेल्या शहरातील स्थानिक रहिवासी असलेल्या, लक्षात ठेवायचं, स्थानिक रहिवासीच आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. तर बघा, या ठिकाणी टोटल 21 जागेसाठी भरती होणार आहे आणि अंगणवाडी केंद्राचे नाव या ठिकाणी दिलेले आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचं. त्याची पात्रता आहे 12वी पास. 12वी पास महिला या ठिकाणी आपला अर्ज भरू शकतात. तर वास्तव्याची अट बघा, उमेदवार महिला स्थानिक रहिवासी असावे. स्थानिक रहिवासी म्हणजे ज्या शहरातील अंगणवाडी मदतनीस पदासाठी अर्ज केलेला असेल त्या शहरातील नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत म्हणजे संबंधित तुम्ही महानगरपालिका अंतर्गत रहिवासी असाल तर तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. महानगरपालिके अंतर्गत कुठलीही महिला या ठिकाणी आपला अर्ज भरू शकते. त्याची वयाची अट आहे 18 ते 35 वर्षापर्यंत सर्वच महिलांना आणि जे विधवा महिला आहेत त्यांना 40 वर्षापर्यंत या ठिकाणी वयोमर्यादा राहणार आहे. मित्रांनो, तर तुम्हाला दिलेल्या पत्त्यावर अर्ज स्वतः नेऊन द्यायचा आहे. या ठिकाणी पत्ता दिलेला आहे, या पत्त्यावर तुम्हाला अर्ज नेऊन द्यायचा आहे. आणि या ठिकाणी ईमेल ID दिला आहे, ईमेल IDवर पण तुम्ही आपला अर्ज पाठवू शकता. जी अंतिम तारीख आहे ते 22 एप्रिल. 22 एप्रिलपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे दिलेल्या पत्त्यावर जमा करू शकता. आणि या ठिकाणी संपूर्ण वेळापत्रक दिलेलं आहे, हे तुम्ही चेक करून घ्यायचं. हा अर्ज दिलेला आहे, हा अर्ज भरायचा, दिलेला अर्ज डॉक्युमेंट लावायचे आणि दिलेल्या पत्त्यावर जमा करायचा. 22 एप्रिलची अंतिम तारीख आहे. संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. जर तुम्ही धुळे शहराअंतर्गतले रहिवासी असाल तुम्ही या ठिकाणी आपला अर्ज भरू शकता. तर संपूर्ण PDF जे आहे हे तुम्हाला टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.